स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील शिक्षण, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या न्यायसंगत मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सोमवारी राज्यभर राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. त्याच अनुषंगाने अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोरही भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमधील गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या तसेच तेथील विद्यार्थी आणि शिक्षकांच्या न्यायसंगत मागण्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आहेत. शासन स्तरावरून राबविल्या जात असलेल्या अनेक शैक्षणिक आणि अशैक्षणिक प्रशासनिक उपक्रमांची बजबजपुरी गुणवत्ता संवर्धनाला अडथळा ठरत आहे. त्यामुळे शाळेमध्ये परिपूर्ण अध्ययन निष्पत्ती होईल असाच उपक्रम राबविण्यात यावा अशी मागणीही प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने करण्यात आली. स्थानिक स्वराज्य शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात यावे. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, विषय शिक्षक यांच्या पदोन्नत्या तात्काळ करण्यात यावे. 2005 नंतर सेवेत दाखल झालेल्या सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. शिक्षण सेवकांची रिक्त पदे भरण्यात यावी अशा अनेक मागण्याही यावेळी करण्यात आल्या. शालेय पोषण आहाराच्या योजनेचे दरवर्षी लेखापरीक्षण झालेले असतानाही आणि सर्व रेकॉर्ड शासनाकडे उपलब्ध असतानाही मागील 5 वर्षाचे पुन्हा लेखापरीक्षण करण्याचे व माहिती मागविण्याचा अनाठायी निर्णय रद्द करण्यात यावा. शाळांची बँकेचे खाते गेल्या वर्षी SBI बँकेमधून बंद करून महाराष्ट्र बँकेत उघडण्यात आली आहेत. ती आता बंद करून HDFC बँकेत ही खाते उघडण्याचा आदेश देण्यात आला आहे. ग्रामीण भागात HDFC bank नसल्याकारणाने ते खाते हस्तांतरित करण्याचा रद्द करण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना विनाअट वेतनवाढ देण्यात यावी. DCPS धारकांच्या जमा झालेल्या रकमा त्यांच्या NPS खात्यावर वर्ग होण्याची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणीही या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, राज्य महिला प्रतिनिधी प्रवीणा कोल्हे, शिक्षक नेते अशोक पारडे, जिल्हा सरचिटणीस संभाजी रेवाळे इत्यादी अनेक शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील समविचारी संघटना यांनीही समितीच्या आंदोलनास पाठिंबा दिला. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.